नमस्कार, माझं नाव कांचन प्रयागराज चव्हाण, मी डोंबिवलीवरून आहे. तुम्हाला जर एखाद्याने विचारलं की तुम्ही काय करता, तर या प्रश्नाचं उत्तर हे प्रत्येकाच्या वयामानानुसार डिपेंड करतं. साधारण पंधरा ते वीस वयामानातल्या मुली आणि स्त्रिया या जॉब करत असतात. जॉब करता करता चार पैसे कमवतात. त्यानंतर पंचवीस ते तीस वयामानातल्या स्त्रियांचं हे एटी पर्सेंट लग्न झालेलं असतं, तर त्यापैकी पन्नास टक्के स्त्रिया ह्या जॉब करतात. त्यापैकी राहिलेल्या स्त्रिया आहेत या घरगुती म्हणजे हाऊसवाईफ असतात. तर त्यांना जर प्रश्न विचारला की तुम्ही एक्स्ट्रा इन्कम म्हणून काय करता, तर त्यांच्याकडे प्रश्नचिन्ह असतो. तर याच प्रश्नाचं उत्तर म्हणजे जर एखादा बिझनेस तुम्ही करत असाल तर त्या बिझनेस म्हणजे मॉडर्न लँग्वेजमध्ये स्टार्टअप करत असाल तर ते स्टार्टअप कसं केलं पाहिजे. प्रॉपर स्टार्टअप करत असताना आपल्याकडे बेसिक इन्फॉर्मेशन असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, तुम्ही काय बोलला पाहिजे, तुमच्या बोलण्याच्या लँग्वेजमध्ये काय सुधारणा आणली पाहिजे, तुम्ही ह्यू तुमचं ह्युमन नेचर कसं चेंजेस केलं पाहिजे, हे बेसिक तुम्ही ह्यू तुमचं ह्युमन नेचर कसं चेंजेस केलं पाहिजे, हे बेसिक ट्रेनिंग इम्पॉर्ट इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तुम्ही बिझनेस करतात तर या गोष्टी कशा केल्या पाहिजे याची प्रॉपर आणि पुरेपूर माहिती आम्हाला शिंदे सरांनी गेल्या सतरा तारखेला दिली ठाणे येथे. त्याचबरोबर नेटवर्क मार्केट ने आता आत्ताच्या जगामध्ये नेटवर्क मार्केटाला खूप महत्त्व दिलं जात आहे. पण नेटवर्क मार्केट एक्झॅक्टली काय आहे, त्याच्यातून इन्कम कसा मिळवला पाहिजे आणि नेटवर्क मार्केटिंग करताना आपण स्वतःची technique you technique ideas use करून कसं ग्रो केलं पाहिजे ह्याची माहिती शिंदे सरांनी आम्हाला दिली. तुम्ही पण एखादा जर बिझनेस करताय आणि जर तुम्हाला जर बेसिक इन्फॉर्मेशन कशी मिळवता आली पाहिजे, स्वतःमध्ये ग्रो कसं केलं पाहिजे त्याबद्दल जर तुम्हाला माहिती हवी आहे तर तुम्ही नक्कीच बेसिक ट्रेनिंग घेऊ शकता. ह्याची संधी मला व्ही आर मोर या कंपनीने दिली, त्यामुळेच मी शिंदे सरांपर्यंत पोहोचू शकले. तर thank you so much Shinde sir आणि thank you V R More. Thank you.